सर, माझा गॉगल.
हा माझा तुम्हाला घ्या. लावा बघूया.
लावायचं.
राणे, आपण कसं दिसतो?
साहेब, you are always hero.
नाही, तसं नाही, अगदी सिरियसली विचारतोय.
Sir, खूप छान दिसताय.
हे, राणे, तुम्हाला एखादी गर्लफ्रेंड?
हो साहेब, सगळं डोक्यावरून जात आहे माझ्या. मगाशी वय विचारलं, आता गर्लफ्रेंड विचारताय काय साहेब? चाललंय का?
नाही, तसं नाही, अगदी सहजपणे विचारतोय राणे. तुम्हाला माहिती आहे माझी गर्लफ्रेंड
कंपनी आणि रजनी मॅडम.
राणे, आता मगापासून आपण लपाछपी खेळतोय, आता मी पुढे होतो आणि तुम्ही या.
हो. अरे नक्की ना साहेब?
हा तुमचा गॉगल, माझा गॉगल मला द्या. ओके, एक मिनिट राणे. या सर.
हो सर. बॉयफ्रेंड बरोबर पळून गेली बायको. हे आमचे साहेब म्हणजे ना. साहेब आलो.
राणे, राणे, अहो येता की नाही?
हो हो साहेब, दोन मिनिटं.
रजू, कधी आलीस गोव्यावरून?
अरे जस्ट आले. थोडासा थकवा वाटला म्हणून इथेच बसले.
बरं, कसं झालं तुझं शूट?
एकदम मस्त.
अरे वा.
नेहमीसारखंच एन्जॉय.
बरं, आपण खूप दिवसाने एकत्र आलो, आपण डिनरला जाऊया का?
रमू, मला आवडलं असतं रे, पण खरंच मी खूप दमले आणि दुपारचंच हेवी झालंय.
हा, खरंच तू खूप दमले आणि तुला दुपारचं हेवी झालंय. आपण नंतर जाऊया, नो प्रॉब्लेम. तुझा तो पॅडी.
माझा? ओ कमॉन रमू.
अरे तुझा नाही तर काय, तुला अगदी एकेरी नावानं हाक मारतो, रज्जू, रजनी. तुला सांगतो रज्जू, तू एक नंबरचा फ्रॉड माणूस वाटतो मला. तुम्ही गोव्याला जात असाल?
रमू, आता उगीच तू काहीतरी बडबडू नकोस हा. अरे तो फक्त जुवा आहे बिझनेस मधला.
वा, म्हणजे दलाल ना?
रमू,
वा, अगं तुझ्या आवडीचा बिझनेस पण झाला नाही.
ए रमू प्लीज रे, तू आता रागवू नकोस. ए रमू प्लीज, ए प्लीज तू रागवू नकोस ना रमू. अरे त्या पॅडीमुळेच, सॉरी, I mean त्या पंढरीमुळेच मला एवढं ग्लॅमर मिळालं आणि मीही आनंद घेते त्यात.
मी कुठे नाही म्हणतोय, हा? पण हे जरा आउट ऑफ लिमिट होते असं वाटत नाही तुला? नाही, मॉडेलिंग फील्ड मला माहित नाही असं नाही हा.
आता वाद घालायचा का?
नो रज्जू, हा वाद नाही, हा संवाद आहे. तू एका यशस्वी उद्योगपतीची सुसंस्कारित पत्नी आहेस. तुझा तुझा हल्ली बाहेरच वेळ जातो जास्त ग, घरात कमी आणि बाहेरच जास्त. विचार स्वतःच्या मनाला. रज्जू, मुळात तू एक स्त्री आहेस, एका नवऱ्याची बायको आहेस आणि एका मुलीची आई आहेस.
कुठे नाकारते?
नाही स्वीकारतेच नाही तू, स्वीकारतेस तू. स्वतःच्या मनाला विचार, तुझा नेमका कुठे वेळ आणि कसा जातो ते.
मला मान्य आहे, सगळं मान्य आहे मला. ए पण आपण दोघं वेगळे आहोत का एकमेकांसाठी? आपल्या सुखाची परिभाषा एकमेकांना कळणारच नाही. इतके का विचारांनी मागासलेले आहोत का आपण? ए बघ, तू रागवू नकोस प्लीज. ए पण मीही म्हणू शकते ना रे की कंपनी उभी राहीपर्यंत मी माझ्या सगळ्या आवडीनिवडी, इच्छा, आकांक्षा बाजूला सारून तुझ्यासोबत खंबीरपणे उभी राहिली ना.
आज आहेस,
हो रमू, अरे नक्कीच आहे. तूही तुझ्या मनाला प्रामाणिकपणे विचार ना की कंपनीच्या नादात तू दिलायस का रे कधी वेळ मला? फक्त कंपनी, कंपनी आणि कंपनी.
पण ते सगळं आपल्यासाठी होतं ना.
नो नो रमू नो. मलाही सुरुवातीला तसंच वाटलं की हे सगळं ना आपल्यासाठी, पण नाही, ते फक्त तुझ्यासाठी होतं आणि आहे. तुला यशस्वी होताना पाहताना आवडायचं मला, मन ना अगदी भरून यायचं. पण गेले कित्येक वर्ष तू मला फार पोरकं करून टाकलेस. आणि रमू, एकत्र राहून एकटेपणाचं दुःख काय असतं हे तुला नाही कळणार, विशेषतः स्त्रीच्या एकटेपणाचं. आणि तो एकटेपणा कळण्यासाठी तुला आधी तुझा एकटेपणा आणि मला माझा एकटेपणा दूर करावा लागेल. हे बघ, तू रागवू नकोस प्लीज, पण तू जसा स्वतःचा विचार करतोयस तसा माझाही कर. मलाही एक मन आहे, भावना आहे.
रज्जू, तू चुकीचा विचार करते.
मला नाही वाटत तसं. रमू, मला सांग ना की नक्की मी काय करू? तुला कसली भीती वाटते? कोणती गोष्ट खटकली तुला? संशय, अविश्वास की बिझनेसमध्ये मी तुझ्याही पुढे जाईन म्हणून, की माझं नाव होतंय म्हणून?
रज्जू, यातली कोणतीही गोष्ट माझ्या डोक्यात नाही. मी पती पत्नी, सुख, संसार याच्याविषयी बोलतोय, बाकी काही नाही.
रमू, आपला संवाद असा नाहीये. तुझं पुरुषी मन तुला खातंय. अरे बेटा, स्वप्न आपण दोघांनी मिळून नको का? मग ती दोघांनी मिळून नको का अनुभवायला? माझं, I mean आपलं कसं झालं माहितीये? One way traffic.
Rajju, तू काहीतरी
काय गैर वागले रे मी? सांग ना, काय गैर वागले मी? आवड तर जपते मी माझी, आणि आता त्यात चार पैसेही मिळतात.
आवड वगैरे आवड वगैरे ठीक आहे का, पण त्याचं बाजारीकरण नकोय मला.
रमू, तू काय बोलतोयस ना खरंच नाही कळत आहे. अरे एवढा मोठा बिझनेसमन, यशाचं शिखर गाठताना परिस्थितीशी किती वेळा कॉम्प्रोमाइज केलंस तू? I mean आपण. आठवतंय ना तुला? मग एवढ्या मर्यादित विचारांचा कसा काय झालास रे तू? तुला एक सांगू, तुझी प्रेम करण्याची पद्धत ना मला कायम भुरळात टाकायची. एकदा तर ना वेड्यासारखं एका पायावर उभं राहून तू म्हणालाही होतास की रज्जू, तुझ्यासाठी आजन्म असाच उभा राहील म्हणून. म्हणाला होतास ना? म्हणाला होतास ना? तू तुझ्या दोन्ही पायांवर उभा राहिलास, मला मात्र लंगडं करून टाकलंस. हे बघ, I am sorry, तुला दुखावण्याचा माझा हेतू नाही.
रज्जू प्लीज, रज्जू प्लीज, वैचारिक आणि तात्विक गोंधळ घालू नकोस. तू मला आजही तितकीच प्रिय आहेस.
मला विचारशील तर प्रेमात कृती महत्वाची. कृती माझ्यासाठी काहीतरी म्हणाला की लगेच करून मोकळा व्हायचा. पण गेली कित्येक वर्ष त्या क्षणांची, त्या फिलिंग्सची नुसती वाटच बघत आली आणि म्हणून मी हा मार्ग निवडला जो माझ्याही आवडीचा होता. मग आता मला नेमकं सांग की मी काय करू?
मॉडेलिंग सोडून दे.
रमू प्लीज.
मग तू असं काहीतरी बोलू नकोस प्लीज. अरे कॉन्ट्रॅक्ट घेऊन बसले मी, प्लीज. आणि आता एक दोन दिवसात मला जायचंय युकेला.
हॅलो, हा बोला, हा बोला बोला, एम पॅडी बोला. नाही आहे आहे तुमची रज्जू आहे ना, हा आहे आहे. देतो देतो देतो.
हॅलो, हा पॅडी बोल ना. केव्हा निघायचंय? उद्या संध्याकाळी? हा हा, नाही नाही, काही प्रॉब्लेम नाहीये, निघूयात आपण. हा, अरे नाही, बरेच दिवस जरा बाहेर होते ना, म्हणून थोडासा नाराज. नाही नाही, you don't worry, मी समजावेल. हो हो, ओके ओके, बाय. ए रामू, ए रागावू नकोस हा प्लीज. ए हे बघ, मी तुझ्यासाठी गोव्याहून काय आणलंय. ए रामू, रामू, ए रामू, रामू, ए रामू, रामू, रामू.
Ramu, happy propose day. I love you so much.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you so much, thank you.
ए, तू विसरलास ना, आज एकोणतीस जून.
हो, आणि आजच मी तुला प्रपोज केलं होतं आणि मी आत्महत्या केली होती.
ए काय रे रमू?
आता कोण बाबा आम्हाला विचारणार, आम्ही झालो म्हातारे.
ओले माझ्या सोना. ए पण रमू, प्रपोज करायची जागाही छान निवडली होती ना, टेकडी. आणि प्रपोज ही कसा? मावळतीच्या सूर्याला साक्षी ठेवून.
हे अगं बाई, उगाच खेचू नकोस हं. मला मान्य आहे की मी मावळतीच्या सूर्याला साक्षी ठेवून तुला प्रपोज केलं होतं, पण टेकडीवर चढताना तुझा पाय मुरगळला होता आणि बोंबलत बसली होतीस आणि आपलं सगळं प्रकरण ना घरपर्यंत पोहोचलं होतं.
हो. ए पण रमू, मी डगमगले नाही हा.
हा. हम्म.
आज अगदी या क्षणापर्यंत तुझ्यासोबत आहे, तुझी बेस्ट गर्लफ्रेंड म्हणून.
वा वा, माझी बेस्ट गर्लफ्रेंड.
ए रमू, मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय.
हा, लगेच दाखव.
आले.
अरे वा, घड्याळ, क्या बात है, मस्त मस्त. काय काय रस्त्यावर घेतेस का ग?
ए रमू, काहीतरीच काय,
हे कसं गोव्यामध्ये कसं जनरली रस्त्यावर विकतात ना घड्याळ म्हणून.
तिथे दुकानं सुद्धा आहे.
हे पण मस्त आहे, तूच बा.
ए रमू, आपण खंडाळ्याला जाऊया का?
जाऊया ना.
मस्त फिरू, मज्जा करू.
अरे वा,
ए रमू, मला उचलून घेशील का रे?
हा. म्हणजे नेमकं कसं, म्हणजे असं घेऊ का असं घेऊ?
ए रमू,
नाही रजू, काय माहितीये का, हे खूप वर्षापूर्वी ना आपण गेलो होतो ना, तेव्हा मजा होती ग. म्हणजे आता आपली मुलगी काव्या ना आपल्या एवढी झाली आणि खंडाळ्याची वनराई ती सुद्धा एवढी वाढली आणि तू सुद्धा.
you naughty. म्हणजे तुला म्हणायचं मी तुला असंच म्हणायचं होतं.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही रजू, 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 तसं रजू, रजू नाही, रजू, रजू, रजू नाही तसं.
रमू थांब, रमू तू थांब, तुला असंच म्हणायचं होतं. रमू थांब, तू थांब, रमू थांब, रमू.
अगं स्टॉप, रजू.
ए Ramu, I am sorry.
Raju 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 ए, Raju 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 Raju.
Ramu, I am sorry, sorry.
Baba, happy propose day.
Thank you, thank you.
हे बाबा, तू लाजतोय?
नाही.
ए बाबा, मला सांग ना, आई कुठे आहे?
आई.
मला तिलाही विश करायचंय.
आई.
तुम्ही दोघेही ना एन्जॉयच करत नाहीत अजिबात. ए बाबा, मला सांग, तू आजच्या दिवशी आईला प्रपोज मारलास ना आणि घर शांत, बाबा कसं चालेल? ते काही नाही. अरे सुट्टी मिळत नव्हती ना, तरी सुट्टी काढून आले मी आज. ए बाबा, आज मस्त धमाल धमाल आणि धमाल करायची आपण. ए बाबा, हम दोनों दो प्रेमी दुनिया छोड़ चले, जीवन की सब सारी रस्में छोड़ चले. ए, तू बोर झालास? आपण नवीन म्हणूया. कोणतं मी म्हणू? ए झिंग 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 झिंग. ए बाबा, ते जाऊ दे. मला सांग, तू आजच्या दिवशी आईला प्रपोज मारलास, हो, सॉलिड एक्साइटमेंट होती असणार ना रे? आ, आ? अरे असणारच. I am really proud of you dear Baba and I. Wow, Ramakant Sarpotdar, the successful businessman, and Rajni Sarpotdar, the successful model. Wow, great feeling.
बाबा, आज एकोणतीस जुलै. कर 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 propose. Raju, love you so much. Raju, love you so much. Raju, love you so much.
Raju, love you so much.
ए बाबा, अरे पुन्हा प्रपोजची प्रॅक्टिस करतोस तू?
नाही ग, प्रपोज करायचे दिवस आपले संपले.
ए बाबा, तू गप रे. जरासा उभा राहा, जरा पाय वाकडा कर, कमरेवर हात ठेव, तिकडे बघ तिकडे.
वा वा बाबा, माय हिरो. तुला सांगते, आता जरी तू एखाद्या पोरीला प्रपोज मारलास ना तरी सहज पटेल तुला. अरे बाबा, अरे सॉरी रे, गंमत केली.
अगं, या वयात कोण आम्हाला देणार गर्लफ्रेंड किंवा प्रेयसी?
ए बाबा, तुझी गर्लफ्रेंड प्रेयसी तुझी कंपनीच ना.
हो तेच ना. मग मला सांग आता कोण देणार आम्हाला प्रेयसी किंवा गर्लफ्रेंड?
ए बाबा, तुझी गर्लफ्रेंड तुझी रज्जू नाहीये का?
Yes yes, my first and last girlfriend Rajni Rajju.
Wow, great. मग कुठे आहे तुझी गर्लफ्रेंड? बॉयफ्रेंडला सुपट ठेवले की काय आमच्या?
आमची गर्लफ्रेंड तिच्या फ्रेंड बरोबर दिल्लीमध्ये शूट मध्ये व्यस्त आहे बाबा.
ए बाबा, मला वाटलं आज तरी असेलच तर.
साधा फोन सुद्धा करायला वेळ नाही तिला.
ए बाबा, अरे खरंच वेळ नसेल तिला, पण आता मी आले ना, आपण मस्त धमाल करायची आज, हो ना? ए बाबा, बहुतेक आई आली वाटतं, मी बघते. हा राणे काका, या. बाबा, राणे काका.
साहेब, happy propose day.
Happy propose day. दोघांचेही T shirt सारखे. Thank you thank you.
Saheb, ma'am secretary.
Rane, तुम्हीच आमच्या लव्ह स्टोरीचे पहिले साक्षीदार.
हो साहेब. साहेब, पण मॅडम कुठे आहेत?
मॅडम
काका, आई दिल्लीला गेली शूटिंगला.
बेटा काव्या, तुझे आई आणि बाबा ना एकमेकांच्यावर नितांत प्रेम करणारे दोन जीव.
आणि हे आमचं होम प्रोडक्शन. राणे, खरं सांगू का, कंपनी कंपनी करण्यात अर्ध आयुष्य संपलं आणि रज्जूच्या तिला आवडत असलेल्या आयुष्याला तिच्या अर्ध्या आयुष्यातून सुरुवात झाली. खरंच कधी कधी खूप समाधान वाटतं. पण अलीकडे असं वाटायला लागलं ना की मी कंपनी कंपनी करत आणि रज्जू मॉडेलिंग मॉडेलिंग करत आम्ही एकमेकांचे राहिलच नाही.
साहेब,
मावळतीच्या सूर्याला साक्षी ठेवून जोराने साद घातली होती आर्त प्रेमाला. जोराने ओरडलो होतो, Rajju love you so much. ही प्रेमाची आर्त साथ मावळतीच्या सूर्याबरोबर मावळत चालली की काय असं वाटायला लागलं.
साहेब,
नाही, मी काही वेगळा नाही हो. राणे, तुम्ही आमच्या बिझनेस मध्ये आणि सुखदुःखाचे सगळ्याचे साक्षीदार आणि भागीदार. राणे, तुम्हाला आठवतंय? राणे, तुम्हाला आठवतंय का तुम्ही रज्जूला पहिली चिठ्ठी तुम्हीच दिली होती?
हा बरोबर.
तिला पहिल्यांदाच पाहिलं ना तेव्हाच मनाला वाटलं हीच ती स्वप्न सुंदरी. पाहता क्षणी प्रेमात पडलो. प्रेमात पडलो खरा, पण भविष्याची पाठी कोरीच. राणे, नुकतेच आपण बिझनेस मध्ये पडलो होतो.
हो
राणे, तुम्हाला आठवतंय का रज्जू पहिल्यांदा पहिल्यांदा जीन्स पॅन्ट आणि शर्ट घालून आले होते समोर? आठवतंय तुम्हाला?
चार दिवस झोपलो नव्हतो,
कलेजा खल्लास झाला होता. राणे, प्रेम आंधळं असतं ना असं म्हणतात तेच खरं. भावली आणि पडलो प्रेमात.
राणे साहेब, खरंच किती मस्त आणि रंगीबेरंगी दिवस होते ना. जीवापाड प्रेम करायचात मॅडमवर.
आजही करतो.
हो साहेब, पूर्ण कल्पना आहे त्याची साहेब, पण जुन्या आठवणी निघाल्या ना पूर्ण बुडून जातात.
राणे, तुम्हाला आठवतंय का आमचा एकदा लव्ह सीन चालू होता बागेमध्ये, तुम्ही पहारेकरी.
पहारेकरी. येस.
नाही वर्षा तरी गंध आला कसा, फुले दाचिंब आसमंत झाला कसा.
मला सांग रे मना, मला सांग मला सांग रे मना, मला सांग.
रज्जू, आता काय बोलशील की नाही?
रमू, ए रमू, रमू,
बोल ना.
किती प्रेम करतोस रे माझ्यावर?
नाही सांगता येणार नाही, पण भरपूर करतो. म्हणजे आभाळा एवढं, सागर एवढं, किती म्हणशील तेवढं करतो. हे रज्जू, मला एक सांग, आपलं स्वप्न पुरं होईल का गं?
का नाही होणार?
नाही, पण अजून मी माझ्या दोन्ही पायावर उभा सुद्धा नाही.
खाशील रे.
हे रज्जू, तू म्हणतेस ना तर मी असा असं आयुष्यभर ना तुझ्यासाठी एका पायावर उभा राहायला तयार आहे. असा एका पायावर, असा असा.
गाढवा,
बाबा,
एका पायावर इकडे तू, इकडे ये, तू इकडे ये, इकडे इकडे ये, ये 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 ये.
बाबा, बाबा, बाबा,
हा हा एका पायावर उभा राहणार आणि दोन पायावर नीट उभा राहायला शिक. आणि कोण कोण रमू, कोण रमू?
रमू,
रमू गेला खड्ड्यात. पुन्हा पुन्हा जर माझ्या पोरीच्याकडे डोळे वर करून बघितलंस ना तर तंगडा मोड तंगडा करीन तुला सांग. चल चल, गेला गेला रमू गेला खड्ड्यात.
बाबा, बाबा, रमू, ए रमू, रमू, रमू.
चल चल चल, रजू रजू.
राणे, राणे,
साहेब, एक विचारू का हो?
विचारा दोन विचारा.
त्या म्हाताऱ्याचा धपाटा जोरात बसला.
असला सॉलिड बसला. आता जरी आठवला तर अंगातून असे शहारे येतात माझ्या. पण राणे, खरं सांगू तुला, नाही, प्रेमाला जेवढा प्रतिकार ना तेवढं ते अधिक अधिक चिवट बनत जातं.
हे बाबा, कसला सॉलिड रोमॅन्टिक बोलतोस रे तू.
हे सॉलिड वगैरे काही नाही, सहज जुन्या आठवणींना उजाळा.
बाबा, त्यात तर तू नेहमीच रमतोस माहितीये मला. आणि मला हेही माहितीये की तुझं तुझ्या रज्जूवर किती प्रेम आहे ते. आणि बाबा, मला हेही माहितीये की तुमचा तो प्रपोजवाला एपिसोड.
काव्या
राणे काका, आज एन्जॉय.
साहेब, आज enjoy. Silence please. Lights, camera and action.
Ramakant and Rajani हे दोन्ही प्रेमी टेकडीवर, मावळतीला चाललेला तांबूस सूर्य, सॉलिड रोमॅन्टिक वातावरण. प्रेमी वातावरणात बेधुंद झालेले. रमाकांतने रजनीला टेकडीवर आणलं म्हणजे एव्हरेस्ट शिखर सर केल्याचा रमाकांतचा आविर्भाव. वाव, पुन्हा रोमॅन्टिक वातावरण. आधी कोण बोलणार हा दोघांच्याही पुढे प्रश्न. तू आधी की मी, मी की तू? वाव, दोघांचीही नजरानजर होते. इतक्यात मोठ्या धीराने रमाकांत रजनीचा हात हातात घेतो, मावळतीच्या सूर्याकडे तोंड करतो, दोन्ही हात पसरतो आणि जोराने ओरडतो,
Rajju, love you so much. Rajju, love you so much.
प्रेम हे बावरे प्रीत ही बावरे, प्रेम हे बावरे प्रीत ही सावळी सांजही येतशी लाजुनी गुंतला जीव माझा थांगना.